मनवाची मम्मी रांगोळी काढत आहे. रांगोळी काढून झालेली आहे आणि आता कलर भरायचं काम चालू झालेलं आहे.
ते नको ना, बाटली राहून दे ना.
मनवा खूप प्रयत्न करून छान छान रांगोळ्या काढत आहे. वाह! आणि कंदील पण चालू झालेला आहे, लाइटिंग पण चालू झालेली आहे. किती वाजलेले आहेत? फाय फोर्टी फाय आणि काढत आहे रांगोळी. अशा प्रकारे कलर भरत आहेत दोघी जणी. दोघांमध्ये स्पर्धा चालू आहे असं मला वाटायला लागलेलं आहे.
स्पर्धा नाही चालू आमच्यामध्ये.
मनवा कलर भरते छानपैकी आणि मनवाची मम्मी पण कलर भरते. अशा प्रकारे रांगोळी काढायला खूप मेहनत लागते हे आता दिसण्यात येत आहे मला.
ए मग तिथे भर हा पर्पल दे आता पर्पल दे मला दे.
हम्म.
कर हा.
मस्तपैकी रांगोळी भरत आहेत. वा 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 वा. अशा प्रकारे रांगोळीचं काम चालू झालेलं आहे. तुम्ही पण आपापल्या घरात रांगोळी काढतच असाल. आणि आम्ही आमच्या घरातली रांगोळीचं तुम्हाला लाईव्ह प्रदर्शन दाखवत आहे. अशा प्रकारे मनवा आणि मनवाची मम्मी दोघी जणी रांगोळी काढत आहेत. तर मला वाटतं ऑलमोस्ट दहा मिनटं तरी लागतील. दहा मिनटं लागतील ना अनिता कलर भरायला?
किती?
दहा मिनटं.
नाही, मनवा बोलते पाच मिनिटं लागतील.
मनवा बोलते पाच मिनटात कलर.
नाही, दहा मिनिटं दहा मिनिटं.
मनवा बोलते पाच मिनटात कलर भरणार.
मनवा आमची फास्ट आहे, खूप फास्ट.
मनवा एवढी फास्ट आहे.
हाय.
फाय फोर्टी फाय कुठे झाले? फाय थर्टी एट झाले.
फाय थर्टी एट झाले.
सॉरी गाईस, माझ्या पप्पानी रॉंग क्लॉक सांगितलाय.
दिसतंय.
व्हाईट कलर कुठे आहे ग? व्हाईट कलर दे ना. व्हाईट तो तिथे.
ते रांगोळी बोलतात, कलर नाही बोलत त्याला.
अशा प्रकारे कलर भरण्याचं काम चालू झालेलं आहे.
इथे आपण कुठला डिसाईड केला? तो कुठे गेला डब्बा, ग्रीन डब्बावाला?
हा.
तो तो वाला तो तिथे का ठेवला? ठेवून दे आता. ए, तू ऑरेंज तो का भरतोय?
वेगवेगळ्या शेडमध्ये वेगवेगळे कलर मारले जात आहेत.
अशा प्रकारे रांगोळीचं काम चालू झालेलं आहे. कलर काम थोड्या वेळात कंप्लीट होणार मित्रांनो. दिवाळीची लाइटिंग चालू झालेली आहे, कंदील चालू झालेला आहे.
डार्क कलर.
हवेमध्ये कंदील आपला झुलतोय मस्तपैकी. त्याच्याबरोबर मनवा आणि मनवाची मम्मी रांगोळी काढत आहेत. ज्यांना ज्यांना ही रांगोळी आवडली त्यांनी प्लीज लाईक करा या रांगोळीसाठी.
पर्पल दे, पर्पल नाही, ग्रीन दे. पर्पल प्लस ग्रीन दे. पर्पल दे, पर्पल दे.
हा.
आता कंप्लीट व्हायला येत आहे रांगोळी.
इथे भर, इथे असं कर. पहिलं ऑरेंज भर, मिक्स कलर. इथे रेड भर, इथे ऑरेंज भर, इथे येल्लो भर आणि इथे ग्रीन भर.
ओके, प्रत्येकाने वेगवेगळा कलर भरू.
मनवाचा प्लॅनिंग चालू आहे, कुठकुठल्या रांगोळीमध्ये कुठकुठला कलर टाकायचा.
आणि इथे जो राहील तो भर.
म्हणजे कुठला भरू?
काय ते ऑरेंज भर.
हा.
हा दुसरा जो पहिला रेड भर. रेड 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 कुठे असं तर हा तो बघ, तो बघ. हाय, मी हाय मनवा. हे काय माहिती आहे लोकांना, मी आहे मनवा योगेश जाधव.
ते कोण नाही माहित.
तुम्हाला माहीतच असेल, आमच्या चॅनलचं नाव लव्ह फॅमिली आहे.
आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस.
पहिला दिवस, दुसरा दिवस.
दुसरा आहे. मला कसलं आज लक्ष्मीपूजन.
चालू झालेलं आहे आता कलर भरायचं काम चालू झालेलं आहे.
तू बोल ना.
किती राहिलं आहे कलर भरायचं काम?
बोल ना. तिने दाखव ना.
रांगोळी लक्ष्मीपूजन.
आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी आज रांगोळीचं काम चालू झालेलं आहे.
म्हणजे लक्ष्मी पूजन लिहायला पाहिजे का? बा, हे लक्ष्मी पूजन, इथे लक्ष्मी लिहायचं आणि पूजन खाली लिहायचं.
कुठे लिहिलंय?
आता बघ मी काय करणार आहे.
कुठं भरू बाजूला? कुठे भरू? हम्म.
जिथे भर असेल तिथे भर.
खूप जोरात काम चालू झालेलं आहे रांगोळी काढायचं. मस्तपैकी रांगोळी रंगवतायत. रंगवण्याचं काम आता कंप्लीट होत आहे.
अरे हॅलो नको.
मनवा खूप प्रयत्न करत आहे कलर मारायचा. काय बोलते मनवा, कसं वाटतंय तुला कलर मारण्यावर? छान वाटतंय
छान वाटत आहे.
तुला? हे सगळं कोण सपोर्ट कोण करतंय कलर मारण्यासाठी?
सगळीच जण.
अरे स्पेशल कोण आहे? स्पेशल कोण आहे
तेरा बोल शांत तेरा बोल शांत बस, तेरा बोल शांत बस, तेरा बोल शांत बस.
बोल मनवा. मनवा विचार करते कुठला कलर मारू आता तिकडे.
बोल लवकर, चल. कलर कुठला मारायचाय?
अगं मान ना जो पण असेल तो.
अशा प्रकारे फायनल टचअप चालू झालेला आहे. टचअप तयार होतोय.
राहू दे, राहू दे, राहू दे, काय नाही होत.
दोघी जणी टचअप तयार करतायत. मनवाची मम्मी मनवाला आश्वासन देते कशा प्रकारे काढायचं.
अगं भर तिथे ऑरेंज आणि ते ग्रीन भर आणि मध्ये पर्पल भर.
वा वा मनवा सांगताय इथे कुठला कलर भर, तिथे कुठला कलर भर.
तो ठेवून दे.
फायनली दोघी जणी तयार झाले आहेत. फायनली मला वाटतं कंप्लीट व्हायच्या फर्यातमध्ये त्याला बॅकग्राऊंड देते
मध्ये पर्पल भर.
पर्पल.
मनवाची मम्मी.
हा.
थांब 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 थांब. हा दोन्ही भर.
बस.
मनवाची मम्मी टचअप देते रांगोळीला. कशी वाटली आमची रांगोळी?
म्हणजे लक्ष्मी पूजन होते.
लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे मनवानी आणि मनवाच्या मम्मीनी रांगोळी काढलेली आहे.
इथे लक्ष्मी लिहितो आणि पूजन लिहिते.
फायनली टचअप दिलेला आहे रांगोळीचं.
म्हणजे आता हा समज पप्पा पप्पा ओ पप्पा, दुसरीकडे दाखवा ना, काही डिसाईड करायचं आहे मला. दुसरं
मनवाला काहीतरी डिसाईड करायचं आहे, मनवा सांगते.
कसं लिहिते लक्ष्मी? तिथे दाखव,
मनवा बोलते पप्पा तुम्ही कंदीलकडे दाखवा, मी कंदीलकडे दाखवतो आणि तुम्हाला दाखवतो मनवाचं डिसिजन काय झालंय.
दाखव ना लक्ष्मी कसं लिहितात.
हा ल लक्ष्मी
लक्ष्मी कसं लिहितात लक्ष्मी? भारी ना तुला मी लिहि इथे.
विचार करताय दोघी जणी काय बोलायचंय.
ओरडते. Why do why why
जाऊ दे, आपण मराठी आहे, मराठीतच बोलावं.
<laughs> No, no, I am English. I'm थोडा बहुत इंग्लिश.
I English, थोडा बहुत इंग्लिश.
<laughs>
हिंदी में बात करो, मराठी में बात करो.
केम छो मजामा?
अभी मनवा गुजराती बन गई है, अभी वडक्कम भी बन गई है.
वरक्कम वरक्कम.
ग लक्ष्मी कसं लिहितात माहित नाही तुला म्हणून. आता कुठे लिहून दाखवू मी तुला?
ए बाप्पा,
पावलं काढ ना आणि तिथे पावलं पावलं काढ.
हा पावलं नाहीत आपल्याकडे. पावलं पावलं लक्ष्मीची पावलं. हे
मला लक्ष्मी पूजन घ्यायचं.
ते तसं नाही लिहू शकत मनवा, पावलं काढ.
अगं म्हणजे पूजन आणि लक्ष्मी तरी पाय काढले असते.
अशा प्रकारे टचअप तयार झालेला आहे, तरी पण त्याला मनवा हात काढ.
आ लक्ष्मी दाखवतच आहे कसं लिहितात लक्ष्मी. तिथे दाखवू कसं लिहितात लक्ष्मी.
मनवा खूप प्रयत्न करते बिचारी. मनवाने खूप घाम काढलाय, तिच्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल. तिने बिचारीने खूप कष्ट केले आहेत रांगोळी काढण्यासाठी.
हाय.
बघा बिचारी जमली आहे. मनवा पाय लागेला सांभाळून. <laughs> तेवढी चांगली रांगोळी काढलेली. फायनली टचअप तयार आहे. मनवा त्याच्यामध्ये काहीतरी प्रयत्न करते वेगवेगळ्या ट्रिक करायचा, पण करू नकोस, चुकीचं काय झालं परत वांदे होतील.
हॅलो हॅलो
बाबा दुसरी काय दाखवायला जरा प्लीज.
मनवा बोलले दुसरीकडे दाखवा. मित्रांनो मी तुम्हाला कंदील दाखवतोय कारण तिला काहीतरी करायचं आहे, प्रयत्न करते ती, तरी पण मग दाखवतोय.
लक्ष्मी लिहिलं, मी लिहिलं आणि श लिहिलं आणि पू लिहिलं, च लिहिलं आणि न लिहिलं असं सांगते मी तुला. ये ना माझ्यासोबत जरा. अरे यो ना, मराठी तर जमतं तुला, मराठी तर बोलतो आपण. मराठी तर लिहायचं काय वरक्कम मध्ये, गुजरातीमध्ये, मारवाडीमध्ये कुठे लिहायचं?
वा वा वा, ही बोलते आपण मराठीच बोलतो, गुजराती मारवाडीमध्ये कुठे लिहायचं असंही बोलते. काय लिहायचं फायनली? त्या लक्ष्मीची पावलं काढायची त्यापेक्षा.
लक्ष्मी
हा ना तिथे हाय.
बोल ना, तोंडावर बोल ना तिला, मागून काय बोलते?
काय बोलते ती?
तर काय बोलू मी तुला, काय बोलते तू, काय करतेस काय तिथे?
सांगा ना.
कशात आहेत ग मनवा?
मग आपण घरात राहतो ना
हा घरात राहतो पण ते तू ठेवतेस ना बाळा.
बाळा. मी नाही ठेवतो बाळा.
अशा प्रकारे रांगोळीचा टचअप तयार झालेला आहे.
बघ म्हणून तुझ्याकडे अजून एक आहे.
काय ते ते आपल्याला आता पाहिजे होतं.
मनवा त्याला काहीतरी वेगवेगळा लुक द्यायचा प्रयत्न करते मित्रांनो.
काय काय केलं?
ते मिळालं बरोबर.
हो सॉरी,
ते मिळालं का तुम्ही पाहू का?
हा ते कर ना
लाईट लाव, लाईट लाईट लाव.
काय आहे ते?
मनवा, ये रे मनवा, ये माझ्या.
कबर आहे, कबर ते बाजूला घाला. काय तिथे असं नाही.
अशा प्रकारे मित्रांनो रांगोळी तयार झालेली आहे आणि त्याला टचअप देण्यासाठी दोन्ही आमच्या घरामधल्या आमच्या दोन्ही मॅडम शोधतायत घरातल्या गोष्टी.
अगं काय कोण बघतंय? पप्पा ठेवतील.
हा, कसं पण नको करू.
अशा प्रकारे आपला टचअप तयार झालेला आहे आणि टचअपसाठी तयार करत आहेत मित्रांनो. फायनली मी माझा तुम्हाला चेहरा दाखवत आहे. आज घरीच होतो मित्रांनो, कंटाळा आला आज, कारण माझी थोडीशी तब्येत बिघडलेली.
फ्लावर फ्लावर नाही
डॉक्टरकडे गेलेलो मी आज, इंजेक्शन घेऊन आलो डॉक्टरकडे, कारण माझा जरा पेन होत होतं मला.
अगं माहिती आहे मला, मी काढायची कधी पण पिंक वर आहे. ठीक आहे.
अशा प्रकारे कालचा आपला मोर,
ठीक आहे.
हा मोर मी तुम्हाला रोज दाखवणार.
वर बघ, वर बघ. नाही ना, तर वर बघ.
दोघे एकमेकाला भेटलेले आहेत मोर. अशा प्रकारे दोन मोर एकमेकाला भेटलेले आहेत. घरामध्ये जरा शोधाशोध चालू आहे, त्यांना टचअप द्यायचा आहे. त्यांना आपण गप्पा मारूया.
ह्याच्यावर असेल बघ, त्याच्यावर बघ.
बोला मित्रांनो, काय बोलताय बाकी, कसं आहे?
अगं आता वा- माझं रांगोळी ह्याच्यामध्ये. अरे मी नाही काढली ती पा- लक्ष्मीची पावलंच नाही काढली, मी फ्लावर काढते. रांगोळी कधी काढली कधी सगळ्यात.
टचअप देण्यासाठी दोघी प्रयत्न करत आहेत. बघा ही रांगोळी तर सॉरी रांगोळी तर तयार झालेली आहे, फक्त मनवा आली आहे.
बॅक करा ना, माझ्याकडे दाखवा. बॅक करा, Back back.
Back.
अच्छा, हॅलो, हे आहेत पप्पा आणि मी. हा आमचा मोर. मी तुम्हाला दाखवते माझी रांगोळी. हे बघा, ही आमची रांगोळी अशी सजली धजली आहे.
Hello hello
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करत राहा. कमेंट पण करा आमच्यासोबत. हे घ्या.